22 जानेवारीला अयोध्येमध्ये रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्याच अनुषंगाने संपूर्ण देशभरामध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. पनवेल शहरामध्ये देखील असेच उत्साहाचे वातावरण शिगेला पोहोचलेले पाहायला मिळत आहे. मात्र पनवेल शहरामध्ये मुस्लिम बांधवांच्या वतीने योग्य ते सहकार्य करण्यात आलेले आहे. तसेच हिंदू बांधवांचा जो सण आहे त्या सणाला आमचं पूर्णपणे सहकार्य आहे. अयोध्येमध्ये जो राम मूर्तीची प्राणप्रतिष्ठेचे आयोजन करण्यात आलेलं आहे त्याही कार्यक्रमाला पाठिंबा आहे. तसेच कार्यक्रमाला गालबोट लागणार नाही याची पूर्णपणे मुस्लिम बांधवांसह इतर बांधवांनी देखील खबरदारी घेतलेली पाहायला मिळत आहे. हे दोघेही भाऊ आहेत, गुण्या गोविंदाने राहू असा हा सल्ला या मुस्लिम बांधवांनी दिलेला आहे.
मैं इनामदार अब्दुल हमीद खान दारुल अमन ट्रस्ट का सेक्रेटरी हूँ और न्यू पनवेल में आज तक अच्छे से भाईचारा मनाया जा रहा था, इसके आगे भी मनाया जाएगा। राम जन्मभूमि में जो प्राण प्रतिष्ठान का कार्यक्रम रखा है भारत सरकार ने, उसमें हमारा पूरा सहयोग रहेगा। हमारे यहाँ कोई भी ऐसा न्यूसेंस नहीं होगा और हम आगे से अपने तरफ से भी सहकार्य करेंगे उनके लिए, जो भी वो प्रोसेशन वगैरह निकलेगा उसके लिए। हमारे यहाँ भाईचारा हमेशा बना रहा है, पहले भी रहा है, इसके आगे भी रहेगा और हमारी कोशिश रहेगी कि हमारी तरफ से ऐसी कोई पहल नहीं होगी कि हम उसको कुछ गालबोट लगे, ऐसा कोई काम नहीं करेंगे। सदर या चांगल्या उत्साहाच्या वातावरणामध्ये जर कोणी गालबोट लावायची इच्छा जाहीर केली दोन्ही पक्षाकडून, आपल्या हिंदू बांधवांकडून असो किंवा मुस्लिम बांधवांकडून असो, कोणी या प्रोग्राममध्ये किंवा या कार्यक्रमामध्ये गालबोट लावायचा प्रयत्न केला तर आम्ही स्वतःहून काही कायदा हातात घेणार नाही. पोलिसांना आम्ही तत्काळ माहिती देऊ आणि त्यांची मदत घेऊ, जेणेकरून इथे कायदा आणि सुव्यवस्था नांदेल.
मी आपले सदस्य व सर्व युवा पिढी जी आहेत आपले हिंदू मुस्लिम बांधव, त्यांना मी सांगू इच्छितो की उद्याचा जो कार्यक्रम होणार आहे त्याच्यात सर्वांनी सहयोग करावा. आपल्याकडून पण सहयोग होईल, त्यांच्याकडून पण आपल्याला सहयोग भेटेल आणि असं काही अनुचित कार्यक्रम होणार नाही किंवा अनुचित पद्धतीने काही होणार नाही, त्याची आम्ही दक्षता घेऊ आणि आम्ही पूर्ण सहयोग करू, आजही करू, उद्याही करू. पूर्ण म्हणजे पहिले पण करत होतो, आताही करू आणि सर्वही करत होतो.